काय चाललं काय आहे देशामध्ये? फक्त विरोध विरोधी बाकावर बसलेल्या लोकांवरच ईडी कारवाई करते. मुख्यमंत्री, दिल्लीचे मुख्यमंत्री, त्यांना पण ईडी, सी बी आय. पण यांच्या विरोधात बोलायला गेलो तर साला आपल्यालाच लावतील धंद्याला. सध्याचे राजकारण बघून एवढी चीड येते ना, काय सांगेल, जेवढं बोलू तेवढं कमीच आहे यार. खरंच मला तर खूप चीड येते. तुम्हाला पण येत असेल, साहजिकच आहे. पण काय आपल्याला आपल्याकडे पर्याय नाही. आपण मिडल क्लास माणूस, काय यांच्याशी करणार? आपण यांच्या विरोधात बोलायला गेलो तर साला आपल्यालाच लावतील धंद्याला. माझं कोणाच्या पक्षाशी ना कोणाशी काय लेणं देणं नाही. फक्त ह्या गोष्टी दिसत आहेत ना, खरंच तुम्हाला पण दिसत असतील, तुम्हाला वाटत असेल, पण काय करणार? कोणावर बोलतो आता? तू बघा, अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री, दिल्लीचे मुख्यमंत्री, त्यांना पण ईडी, सी बी आय. काय चाललं काय आहे देशामध्ये? फक्त विरोध विरोधी बाकावर बसलेल्या लोकांवरच ईडी कारवाई करते, सी बी आय कारवाई करते. बी जे पीच्या लोकांवर पण असं कधी कुठे दिसलं नाही की कुठे कारवाई झाली असं. एका न्यूजमध्ये मी पाहिलेलं, मध्ये एका न्यूजपेपरवर वाचलेलं, ninety five percent ninety five percent ज्या ईडी जे कारवाई करते आहेत हे विरोधी पक्ष नेत्यांवरच करते आहे. जे विरोधामध्ये त्यांच्या बोलतात, जे विरोधी सतत काही ना काहीतरी करत असेल. संजय राऊतवर आली, संजय राऊत पण बरेच महिने मला वाटतं आतमध्ये होते. अजून बरीचशी लोकं आहेत, काय एवढं काय नाव घेण्याचं काय आपण एवढं हे नाही आहे. बरीचशी लोकांना ह्या लोकांनी केलं त्रास, मानसिक त्रास, कौटुंबिक त्रास. कौटुंबात पण अशा गोष्टी होतात तर कुटुंब कुटुंब पुरं हलून जातं. तर खरंच हे लोकं भ्रष्ट आहेत ना, तर भाई टाका आतमध्ये, पण एका साईडला नका करू. करायचं आहे तर जेवढे भ्रष्ट आहे त्याला सगळ्यांवर तुम्ही कारवाई करा, एका एकावर कारवाई करू नका. माझं एवढं स्पष्ट म्हणणं आहे. जे भ्रष्ट आहेत त्यांच्यावर झालीच पाहिजे कारवाई. ह्याच्यासाठी तर पूर्ण जनता तुमच्यासोबत आहे. पण मी असं एकतर्फी होतं ना, तर इथे कुठे ना कुठे दिसतं की कुठेतरी राजकारण चालू आहे. तर काय आता हे आपला मराठी माणसासाठी काय करतात हे लोक? मला तर कधी कधी कळतच नाही आहे काय चाललं आहे. कुठे ठेवून ते बोलतात ना, कुठे नेऊन ठेवलं आहे माझा महाराष्ट्र, अशीच गत झाली आहे. ते बोलायचे वाक्य होतं, पण आता तर सध्या परिस्थिती तीच आहे. उद्या मला आता असं वाटतं की मुंबईमधून आपल्याला आता कुठेतरी गावी बी पळून जायला लागणार आहे, कारण सगळी गुजराती लोकं भरलेली आहेत, कामाधंद्याचा अतापता नाही आहे ना. धंद्यावर मराठी माणूस कुठं धंदा करायला बघतोय तर त्याला धंदा केला जात नाही आहे, दिला जात नाही आहे. पैसे मागितले जातात, पोलीस लोक हप्ते वगैरे, सगळ्यांचे हप्तेच वगैरे असतात. तर मराठी माणसाने नेमकं केलं पाहिजे. मराठी माणूस धंदा करायचा प्रयत्न करतोय, पण असे काही जे आहेत जे पक्षावाले पण हप्ते घेतात, ते रोडवर बसणारे फेरीवाल्यांकडून, मराठी माणसाने करावं का? काय करावं मला? लोकं बोलतात मराठी माणसाला लोकांची भांडी घासायची आहे, हे करायचं आहे.
मग लोक मराठी माणूस जेव्हा धंदा करायला उतरतो तेव्हा हे किती त्रास देतात, किती छळ करतात. तेच ते भैया लोकांना बरोबर साफ साफ करून बरोबर सगळ्या गोष्टी होतात. या सगळ्या गोष्टी बघून खूप चीड यायला लागली आहे. नेमकं करायचं काय, कोणाला सांगायचं? तेवढ्यात तेवढं इलेक्शन आलं की गल्लोगल्लीतल्या लाद्या बिद्या तोडा, रांगरांगोळी करा, झालं, वोट मागायला येणार. तुम्ही पहिला निर्लज्जप्रमाणे आपण त्यांना वोट देतो का, तर आपला थप्पा आहे की नाही ह्यालाच द्यायचा आहे. आता तरी आपले यंग पोरं आहेत, आपले यंग मित्र आहेत, आपले भाऊ आहेत, जरा ह्या विचार करा, ह्यावेळी नक्की विचार करा. आपल्याच परिसरातला कोणतरी समाजसेवक जो काम करतो त्याला निवडून द्या, त्याला उभं करायला प्रोत्साहन करा, त्याला मोटिवेट करा की भाई तू उभा राहा. ही सुरुवात आपल्यापासून करायला लागणार आहे, नाहीतर काही भविष्यात काही असं खरं दिसत नाही आहे. ज्या प्रकारे राजकारण चालू आहे खूप कठीण होऊन बसलं आहे. मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्री, दिल्लीचे मुख्यमंत्री, दिल्लीचे गृहमंत्री, गृहम मुख काय गृहमंत्री सगळे आतमध्ये आहेत. ज्यांच्याकडे पोलीस खातं आहे तेच आतमध्ये आहेत. ते काय चाललं आहे, केंद्र काय करत आहे, कुठे काय, मला काय सुचतच नाही आहे. मग आपल्यासारख्या माणसाचं काय? उद्या आज आपण कोणत्याही गोष्टीचा आवाज उठवायला गेलो आणि समजा ह्या लोकांना कळलं की आता मी जसं व्हिडिओ बनवतोय, समजा असं का म्हटलं की अरे हा काय कोणाबद्दल कोणत्या पक्षात आहे, आपण आपलं पक्ष बिक्ष काय नाही, आपण मराठी माणूस आहे. फक्त थोडी चीड येते म्हणून थोडा आपण एक दोन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. कारण काय कुणाला बोलणार, कुणाला एक्सप्रेस करणार कोणाला. सो माझं फक्त एवढा व्हिडिओ बनवायचं एवढंच मोटो आहे की बस आपल्या मराठी माणसांनी एकजूट राहिलं पाहिजे. कोण पुढे जात असेल तर त्याला अजून पुढे जायचा प्रयत्न केला पाहिजे, ना की आपल्या मराठी माणसाची हीच एक मोठी चूक आहे, जो कुठे पुढे जातो त्याचा कसा पाय खेचायचा. ते नका करू. आता पण वेळ गेलेली नाही आहे. ज्या वेळ निघून जाईल तर परत ती वेळ आपल्याला आणता येणार नाही. हाच तो टाईम आहे. सो सगळ्यांनी प्लीज कृपया करून एक विनंती आहे की आपल्या माणसाला पुढे न्यायचा प्रयत्न करा, प्रामाणिक प्रयत्न करा. कारण हे राजकारणी कोण कोणाचे नाही आहेत, आपल्याला फक्त आपलं करायचं आहे. त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून बिझनेस करा, छोटा नका असू दे बिझनेस. आता बस झालं, आपण लई काम केलं, लोकांची हे केलं, पण नाही आता. आता एकजूट होऊन विचार करा की आता आपल्याला काय करायचं आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, बस झालं आता. तर नेते गेले, आता आपण एकजूट होऊन पुढच्या गोष्टी केल्या पाहिजे. चला तर मग, जय महाराष्ट्र.